नमस्कार शेतकरी बांधवांनो जर आपल्याला या वर्षी गव्हामध्ये भरपूर उत्पादन घ्यायचं आहे आणि मागच्या वर्षीपेक्षा जास्त उत्पादन घ्यायची आहे तर आपण ज्या मागील वर्षी किंवा येणाऱ्या वर्षापर्यंत आपण जेवढे चुका केलेल्या आहेत त्या आपल्याला यावर्षी बदलाव्या लागतील जसं की भरपूर गहू लागवड करणारे शेतकरी हे मागील आठ ते दहा वर्षापासून एकच व्हायटी लागवड करत आहे आणि त्यांचं त्यामुळे ना उत्पादन वाढतंय ना खर्च कमी होतोय पण अशा वर्षी यशोदा हॅब्रिड सीजने नवीन युगाचं नवीन रिसर्च गहू वरायटी लॉन्च केलेली आहे जे आहे एक्सपर्ट पंच्याऐंशी पंचावन्न आणि एक्सपर्ट एकोणीस नव्याण्णव जर ह्या वरायटी विषयी जर आपण पाहिलं तर ह्या वरायटीचे दाणे अतिशय टपोरे वजनदार आणि आकर्षक रंगाचे आहेत ज्यामुळे शेतकऱ्यांना बाजारभावही अधिक मिळतो आणि जर याचं खायचं जर पाहिलं पहिली तर याच्यापासून जी चपाती बनते त्याची अतिशय स्वादिष्ट आणि मुलायम असते आणि ह्या वरायटी विषयी जर बोलायचं झालं तर एक्सपर्ट पंच्याऐंशी पंचावन्न आणि एक्सपर्ट एकोणीस नव्याण्णव हे लवकर लागवडीसाठी आणि उशिरा लागवडीसाठी दोघांमध्ये चांगला परफॉर्मन्स करणारे या व्हरायटी आहेत आणि एक्सपर्ट पंच्याऐंशी पंचावन्न आणि एक्सपर्ट एकोणीस नव्याण्णव मध्यम उंचीचं हे वान आहे त्यामुळे हे पडत नाही आणि नंतर आणि जर आपण जर एक्सपर्ट पंच्याऐंशी पंचावन्न आणि एक्सपर्ट एकोणीस नव्याण्णव याच्याविषयी जर बोललं तर याची उंडीसुद्धा लांब आहे ज्यामध्ये जवळजवळ पेक्षा जास्त दाणे असतात सरासरी पंच्याहत्तरपर्यंत दाणे या मध्ये आढळलेले आहेत आणि शेतकऱ्यांना त्यामुळेच इतर पारंपरिक व्हरायटीपेक्षा या व्हरायटीचं उत्पादन जास्त भेटतं आहे त्यामुळे जर आपण पाहिलं तर जवळजवळ याच्यात फुटवे सुद्धा जास्त येतात जे की इतर व्हरायटीच्या तुलनेने वीस ते पंचवीस टक्के अधिक आहेत तर त्यामुळे ओव्हरऑल जर आपण पाहिलं नव्या नव्या युगामध्ये नवीन रिसर्च गव्हाचं जर आपल्याला वान रोपायचं असेल आणि जर आपल्याला मागील वर्षापेक्षा जास्त उत्पादन यावर्षी पाहिजे असेल आणि शेतकऱ्यांना जर बाजारभाव सुद्धा गव्हाला जास्त पाहिजे असेल तर निश्चितच आपल्याला नवीन युगाची नवीन रिसर्च गव्हाची व्हरायटी एक्सपर्ट पंच्याऐंशी पंचावन्न आणि एक्सपर्ट एकोणीस नव्याण्णव याची निवड करणं आहे आणि आप आपलं गव्हाचं पारंपरिक उत्पादनापेक्षा आपल्याला हे उत्पादन वाढवायचं आहे धन्यवाद